विनंती आहे त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं संतोष देशमुखांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो जय भवानी जय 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 भवानी कैलासवासी संतोष देशमुखांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळे आमदार पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या जनतेशी सोबत आहोत तुम्हाला माहित असेल आम्ही विधानसभेतही आवाज उठवलाय विधानसभेच्या बाहेरही आवाज उठवतोय रस्त्यावरही आलोय रस्त्यावर येणार आहे काही काळजी करू नका आम्ही तुमच्या सोबत आहोत ज्या पद्धतीनं संतोषला मारलं गेलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही इतक्या क्रूर, ना क्रूर संतोषला मारलं गेलं तितक्याच पद्धतीनं यांनाही फासावर लटकवल्याशिवाय आम्ही बसणार नाही हे तुम्हाला मी सांगायला आलोय हा आक्रोश काही बीड जिल्ह्याचा नाही हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात लातूरला धाराशिवला जालन्याला सगळीकडे जाणार आहे आणि ज्या पत्तीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले घटनेनंतर तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरनं आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये आलो आहे या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे हा मोर्चा काही कुणा पक्षाचा नाही कुणा जातीचा नाही कुणा धर्माचा नाही हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत जितके आपण आक्रोशित आहोत म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेल दोन तीन मिनिटाचा वेळ आम्हाला दिलेला आहे या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियांनाही अस्वस्थ करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला जे कोणीही असतील कितीही मोठे असतील कराड असतील कोणी असतील या सगळ्यांना अटक झाल्याशिवाय राहणार नाही आणि यांना अटक नाही झाली तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल पुन्हा बाजूलाही होईल हे आश्वासन तुम्हाला या निवेदन देतो आणि सगळ्यांनी आणि या निमित्तानं सरकारने या मोर्चाची दखल घ्यावी एवढा निमंत्रण देतो विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जीवराय यानंतर शिवसंग्रामच्या नेत्या